हिंगोली सेनगाव तालुक्यातील म्हाळसापूर येथील नागरिकांना ग्रामपंचायतनं अतिक्रमण हटवण्याबाबत तीन नोटिसा देऊन सुद्धा आपले अतिक्रमण काढले नाही. सदर परिस्थिती लक्षात घेऊन ग्रामपंचायतीनं गावातील सर्व मुख्य रस्ते लगतच्या जागा व सर्व सार्वजनिक जागा मोजणी करून अतिक्रमण निश्चित केलं. निश्चित केलेल्या जागेव्यतिरिक्त आपले असलेले स्वतःचे अतिक्रमण स्वतः काढून घ्यावे, अन्यथा सदरील अतिक्रमण वीस अकरा दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजेपासून ग्रामपंचायत म्हाळसापूर मार्फत प्रत्यक्ष जेसीबीद्वारे काढून घेण्यात येईल, अशी सूचना नोटीसद्वारे नागरिकांना देण्यात आली होती. सूचनेचं पालन न केल्यामुळे नवी नाविलाजाने वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हाळसापूर ग्रामपंचायतला अतिक्रमण हटावची कार्यवाही करावी लागली. म्हाळसापूर ग्रामपंचायतमध्ये असलेले अतिक्रमण ग्रामपंचायत अधिकारी अरुण वाबळे आणि ग्रामपंचायतीचे सरपंच, त्याचबरोबर सर्व सदस्य, वरिष्ठ नागरिक, ग्रामस्थ व सर्व नागरिकांनी पुढाकार घेऊन करत असलेले अतिक्रमण काढून घेण्यासाठी पुढाकार घेतला. म्हणून गटविकास अधिकारी, पंचायत समिती सेनगाव यांनी म्हाळसापूर ग्रामपंचायतचे तोंड भरून कौतुक केले. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी संतोष गव्हाणे, तालुका प्रतिनिधी, हिंगोली.